नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN News मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
जत नगर परिषदेच्या वतीने S R V M high school येथे स्वच्छता शपथ कार्यक्रम संपन्न. त्यामध्ये स्वच्छता ही सेवा दोन हजार पंचवीस या अभियानांतर्गत सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून स्वच्छता पंधरवडा राबवण्यास सुरुवात केली आहे. जतमधील S R V M high school Jat येथे स्वच्छता शपथ हा कार्यक्रम सांगली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी श्री काकडे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत तसेच जतचे प्रांताधिकारी नष्टे साहेब, तहसीलदार धानोरकर साहेब, जत नगर परिषदेचे मुख्याधिकारी राठोड साहेब यांच्या समवेत असणारे अन्य अधिकारी, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी स्वच्छतेची शपथ घेतली. श्री रामराव विद्या मंदिर येथील विद्यार्थ्यांना जिल्हाधिकारी अशोक काकडे साहेब यांनी स्वच्छतेचे अनेक महत्त्व विद्यार्थ्यांना सांगितले. त्यामध्ये त्यांनी स्वच्छतेची सुरुवात स्वतःपासून करा असे सांगत सर्वांना सहकार्याचे आवाहन केले.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.